नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
पर्यावरण, हवा, पाणी, वातावरण बदल, जैवविविधता, वनीकरण, हरितीकरण, हरित उद्योजकता, शाश्वत जीवनशैली हे विषय अत्यंत जिव्हाळ्याचे झालेले आहेत आणि विविध नैसर्गिक, पर्यावरणीय आणि मानवनिर्मित आपत्त्या या आपल्या राष्ट्रावर, राज्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये आपला शेतकरी असेल, गिरिजन असेल, आदिवासी असेल, हा विवंचनेमध्ये अडकलेला दिसतो. तर एकंदरीत वनक्षेत्र झपाट्यानं कमी होताना दिसतंय. शेतकऱ्याला हाताला काम नाहीये किंवा त्याचे आर्थिक स्रोत हे मोठ्या प्रमाणात कमी झालेले दिसतात. तर या सर्व गोष्टींचा विचार करता आयोजकांनी म्हणजे अर्थात बायोस्फिअर संस्था, पुणे वन विभाग, वन विभाग, त्याच्यानंतर बांबू संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र चिचपल्ली चंद्रपूर, आयुष मंत्रालयाचं आरसीएफसी सेंटर आणि कृषी विभाग आत्मा आणि इकोस्फिअर संस्था यांनी एकत्रित येऊन एका वेगळ्या कार्यशाळेचं आयोजन भोर तालुका, भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी काल केलं होतं. माझ्या समवेत त्याच भागातले शेतकरी विशाल ताठे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. ते कार्य त्या कालच्या कार्यशाळेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून ते उपस्थित होते. प्रशिक्षणार्थींची भूमिका किंवा त्यांना आलेला अनुभव कार्यशाळेमध्ये हा कथित करण्यासाठी ते आपल्याशी संवाद साधणार आहेत.
नमस्कार, माझं नाव विशाल ताठे. मी भोरमध्ये रहिवासी असून तिथेच माझी शेती आहे. आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने सर्व शेती चालत आलेली आहे. काहीतरी नाविन्यपूर्ण संकल्पना समजावी, तर या संदर्भात कालच्या workshop ला मी इन्व्हॉल्व केलं होतं. यामध्ये जसं की बांबू आणि औषधी वनस्पती जतन, संवर्धन आणि रोपण उद्योजकता अशा पद्धतीने workshop चं टायटल होतं. तर नवीन संकल्पना मिळतील आणि त्यामार्फत काहीतरी उद्योग आणि आर्थिक हातभार लागेल यासाठी या workshop मध्ये मी इन्व्हॉल्व केलं होतं. या workshop चं एक उद्दिष्ट म्हणजे बांबू ही अशी एक वनस्पती आहे की ती आमच्या भागामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. तिची चांगली वाढही होते. पण कुठलाही माल निर्माण केल्यानंतर त्याचं जर त्याला मार्केट मिळणार नसेल तर ते सगळ्यात मोठी समस्या निर्माण होते. तर या workshop चं एक वैशिष्ट्य मला जाणवलं की यामध्ये प्रक्रिया म्हणजे त्या मालावर प्रक्रिया कशी करावी, त्यामध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी त्यांना कसं ओव्हरलॅप करावं आणि यासाठी त्या सदरील क्षेत्रामधले जे काही का म्हणजे तज्ज्ञ मंडळ होते त्या तज्ज्ञ मंडळींचं तिथं मार्गदर्शन अवेलेबल झालं. बांबूंची लागवड करताना कोणकोणत्या काळजी घेणं गरजेचं आहे, तसेच उत्पन्न किती दिवसामध्ये निघतं, त्याचं मार्केट कुठे अवेलेबल आहे, या सगळ्या गोष्टींची एकदम चांगल्या पद्धतीने माहिती मिळाली. आणि इथून पुढेही या कार्यशाळेमार्फत किंवा त्या तज्ज्ञांमार्फत लागवड करण्यासाठी किंवा मार्केटमध्ये बाय प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी मार्गदर्शन लाभेल असं आश्वासन आणि संपर्क या workshop मार्फत आम्हाला मिळालं. त्यामुळे मी स्पेशली डॉक्टर सचिन पुणेकर यांचे मी आभार मानतो की असे छान कार्यक्रम त्यांनी कार्यशाळा राबवली आणि भोर सारख्या जिथे स्वराज्याची म्हणजे या जे कार्यशाळा आहे बांबू स्वराज मोहीम, म्हणजे जिथे स्वराज्याची शपथ घेऊन शिवरायांनी कार्य चालू केलं तिथेच या नवीन कार्यशाळेची सुरुवात झाली, या मोहिमेची सुरुवात झाली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हरित उद्योजकता निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं हे आपण एकत्रित पाऊल टाकतोय. मला खात्री आहे की आपल्यासारखे शेतकरी आणि तिथले भूमिपुत्र येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या हरित उद्योजक उद्योजकता जी आहे ती वाढवण्यासाठी नक्कीच पुढे येतील आणि अशा पद्धतीचे तरुण जर येणाऱ्या काळामध्ये भविष्यात पुढे आले तर निश्चितच आपल्याला जे हरित क्षेत्र मोठ्या प्रमाणात राज्यात किंवा देशामध्ये आपल्याला गाठायचंय ते आपण नक्कीच साध्य करू शकू. शिवाय जे आर्थिक स्रोत जे आहेत मोठ्या प्रमाणात, जी पारंपरिक शेती तर आपली आपण पिढीजात ती करत असतो, पण त्याला अल्टरनेटिव्ह फार्मिंग च्या माध्यमातून आपल्याला बांबू याला वूड ऑफ पुअर असं म्हटलं जातं, त्याच्या माध्यमातून आपण ही उद्योजकता निर्माण करू शकतो. शिवाय बांबू बरोबर औषधी वनस्पतींचं देखील मोठ्या प्रमाणात मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. रिजनल कम फॅसिलिटेशन सेंटर जे आयुष मंत्रालयाचं आहे आणि पुणे विद्यापीठात त्याचं एक महत्वाचं सेंटर आहे, त्या सेंटरच्या माध्यमातून बायोस्फिअर संस्थेच्या माध्यमातून देखील औषधी वनस्पती लागवड, जतन, संवर्धन आणि उद्योजकता विषयीचं मार्गदर्शन बांबू या पिकाबरोबर त्या ठिकाणी केलं गेलं. मला खात्री आहे की करोना महामारी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, वैश्विक महामारी आली होती, पूर्ण जगाला या महामारीने वेठीस धरलं होतं आणि आरोग्याचे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक स्रोतापासून वंचित तो राहिला होता. पण औषधी वनस्पतींचं जतन, संवर्धन आणि लागवड केलं तर आरोग्यविषयक देखील काम येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण होईल आणि शेतकऱ्याला या औषधी वनस्पतींच्या माध्यमातून, कारण तुम्हाला माहिती आहे की फार्मास्युटिकल कंपन्या यांना मोठ्या प्रमाणात रॉ मटेरियल हे लागत असतं, परंतु त्याच्यामध्ये असलेली भेसळ हा महत्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे ऑथेंटिक जे सोर्सेस आहेत ते महत्वाचे मिळत नाही, बऱ्याच वेळेला मिळत नाही, त्याच्यामध्ये भेसळ असते. त्यामुळे ऑथेंटिक आणि जेन्युन जे रॉ प्रॉडक्ट्स आहेत किंवा रॉ मटेरियल आहे ते शेतकऱ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामधनं मोठ्या प्रमाणात आपल्याला या मोहिमेच्या माध्यमातून उपलब्ध करता येतील, अशी एकंदरीत यंत्रणा किंवा असा एक संकल्प आम्ही सर्वांनी घेतलेला आहे. आणि परत एकदा सांगतो की स्वराज्य भूमी म्हणजे जिथं छत्रपती शिवराय आणि सहकारी मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य ची शपथ घेतली आणि स्वराज्य स्थापन केलं आणि स्वराज्य ते स्वातंत्र्य हा प्रवास केला. आता या मोहिमेच्या माध्यमातून स्वराज्याकडे वाटचाल करण्यासाठी, आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी, त्यांच्या आर्थिक स्रोत उंचावण्याकरता ही मोहीम येणाऱ्या काळामध्ये कटिबद्ध आहे आणि त्या पद्धतीचं काम ही मोहीम करेल. बांबू आणि औषधी वनस्पती जतन, संवर्धन, रोपण, उद्योजकता विषयक एक दिवसीय कार्यशाळा आणि या कार्यशाळेसाठी आपल्याला बांबू स्वराज्य मोहिमेअंतर्गत ती कार्यशाळा निःशुल्क अशी ठेवली होती. पंचायत समिती हॉल येथे ही कार्यशाळा झाली. मला सांगायला अत्यंत आनंद होतो की पंचक्रोशीतले नव्हेच, म्हणजे भोर, वेल्हा, म्हणजे अर्थात राजगड आता त्याचं नाव आहे, भोर, राजगड, मुळशी, मावळ, जुन्नर, शिवाय इकडे दौंड, पुरंदर अशा विविध तालुक्यांमधनं देखील मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि जे होतकरू उद्योजक आहेत, ज्यांना या ही हरित उद्योजकता या विषयामध्ये काम करायचंय, असे सर्वच लोक, दीडशेहून अधिक लोक या कार्यशाळेमध्ये उपस्थित होते. आणि या कार्यशाळेमध्ये अधिक तज्ज्ञ मार्गदर्शकांनी त्यांची भूमिका मांडली, मार्गदर्शन केलं. सदर कार्यशाळेला बांबू महामंडळाचे समन्वयक, जे पाच जिल्ह्याचे समन्वयक आहेत, श्री अजित भोसले त्या ठिकाणी प्रमुख उपस्थित त्यांची होती. सहाय्यक वनसंरक्षक शीतल राठोड या भोर विभागाच्या त्या देखील त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर दिगंबर मोकाट, श्री अशोकजी सातपुते, श्री आकाश मल्लेलवार, श्री घनश्याम मेश्राम, श्री महावीर जंगटे, श्री संजीवन गायकवाड, श्री गणपत भाऊ बबन गुजर, श्री प्रकाश पंकज करवंदे, श्री धनंजय गोसावी, डॉक्टर श्रीपाद महामुनी आणि श्री किरण अभ्यंकर यांनी बांबू व औषधी वनस्पती ओळख, महत्व, व्यापारी तत्वावर लागवड, प्रक्रिया, उपयुक्तता, विपणन, बाजारपेठ, विविध शासकीय योजना, विक्री व्यवस्थापन, व्यापारी तत्वावर लागवड व त्यांचं मूल्यवर्धन अशा विविध विषयांवर उपस्थितांना दृकश्राव्य व्याख्यानाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं. मी म्हटल्याप्रमाणे ही कार्यशाळा एका वेगळ्या धाटणीची होती.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.